आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
हातगाव येथे 3 दिवसीय कीर्तन सप्ताहास सुरुवात. छत्रपती संभाजी महाराज पुण्यतिथी साजरी. चाळीसगाव तालुक्यातील हातगाव येथे वैकुंठवासी हबप श्री सोमनाथ महाराज नायकवडे यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त 3 दिवसीय कीर्तन सप्ताहास सुरुवात झाली असून यात कीर्तनकार हबप प्रकाश महाराज राठोड सेवानगर व आकाश महाराज उगले यांचे कीर्तन प्रवचन रूपी सेवा होत आहे. तर याच सप्ताहाच्या दरम्यान धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली असून संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून सह्याद्री प्रतिष्ठानचे दुर्गसेवक तसेच चाळीसगाव तालुका सोशल मीडिया प्रमुख विजय सांगडे यांनी शंभू चरित्रावर आधारित व्याख्यान दिले व गावातील विद्यार्थी विद्यार्थिनींना ऐतिहासिक पुस्तके भेट देऊन इतिहासाचा अमूल्य ठेवा जतन करण्याचा सल्ला दिला. यावेळी समस्त ग्रामस्थ, टाळकरी, सेवेकरी व भक्त मंडळी यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.